गुढीपाडवा आला म्हटलं की आपण या साखरेच्या गाठी बाहेरून विकत आणत असतो, पण आज आपण घरच्या घरी अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात मस्त आणि खुसखुशीत अशा गुढीपाडव्याला लागणाऱ्या साखरेच्या गाठी बनवणार आहोत. रेसिपी अगदी खूप सोपी आहे, आपल्याला जास्त काही तामझाम करावं नाही लागत, पटकन तयार होते. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक कप साखर घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढं पाणी टाकायचं आहे. तर इथे आपल्याला पाक हा व्यवस्थित शिजवायचा आहे. गॅस अजिबात आपल्याला फास्ट करायचा नाही आहे. तर इथे मी कमी गॅसवरतीच ही सगळी प्रोसेस करणार आहे. अगदी झटपट होतात आणि त्याचबरोबर नेहमी आपण बाहेरून विकत आणत असतो, घरच्या घरी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. तर पाहू शकता इथे आपलं जो साखर आहे ती व्यवस्थित विरघळली गेलेली आहे. साखर विरघळल्यानंतर त्याच्यावरती ही अशा प्रकारची थोडी मळी येते, तर ती आपल्याला चमच्याच्या मदतीने काढून घ्यायची आहे. आपल्याला पाक नाही काढायचा, ही जी वर मळी आहे ती आपल्याला फक्त काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपण हे सर्व काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे तूप मिक्स करायचं आहे. तर तूप यासाठी आपल्याला मिक्स करायचं आहे जेणेकरून आपल्या ज्या साखरेच्या गाठी आहेत ना त्या व्यवस्थित अशा मऊ आणि खुसखुशीत होतात, अजिबात खाताना कठीण लागत नाही. त्यामुळे जेव्हा साखर विरघळते त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये दोन चमचे तूप हे घालायचंच आहे, जेणेकरून आपल्या ज्या गाठी आहेत त्या व्यवस्थित मऊसूत होतात. आता आपला पाक हा तिकडे शिजतोय तोपर्यंत काय करायचं की इथे आपल्याला अशा प्रकारचा धागा किंवा दोरा घ्यायचा आहे, व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. याच्यावरतीच आपल्याला गाठी ह्या व्यवस्थित अशा सोडायच्या आहे जेव्हा आपला पाक तयार होईल तेव्हा. त्या, त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारचं एक ताट घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर आप्पे करायचं पॅन असेल ना तर त्यामध्ये देखील खूप छान होतात किंवा वाटीमध्ये देखील छान होतात, पण मी इथे अशा ताटामध्ये करत आहे आणि खाली चिकटू नये म्हणून थोडंसं तूप लावायचं आहे आणि त्याच्यावरती हा दोरा आपल्याला अशा प्रकारे पसरवून घ्यायचा आहे. तर ही पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची आहे. इथे आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता ह्याला किती वरती असा फेस असा आलेला आहे. त्यानंतर आपल्याला अधूनमधून हे असं चेक करायचं आहे की व्यवस्थित आपला पाक हा रेडी झालेला आहे की नाही. तर इथे आपल्याला गोळीबंद पाक हा तयार करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला पुन्हा एकदा चेक करायचं आहे की आपला पाक आहे तो रेडी झालेला आहे का नाही. तर इथे आपल्या डिशवरती थोडासा असं घ्यायचं आहे आणि पाहू शकता जेव्हा हे पसरेल ना पाक तेव्हा समजा आपला पाक आलेला नाही आहे, तर हा पसरत नाही आहे, याचा अर्थ आपला पाक हा व्यवस्थित रेडी झालेला आहे. आता या स्टेजला नंतर आपल्याला गॅस हा बंद करून घ्यायचा आहे आणि पटकन आपल्याला जे आपण पाक केलेला आहे ना तो व्यवस्थित असं आपल्याला दोऱ्यावरती व्यवस्थित असं सोडायचा आहे, कारण जर आपण हा थंड होऊ दिला तर मग याची साखर होऊ शकते. सो त्यामुळे आपल्याला थोडाही टाईम वेस्ट न घालवता हे आपल्याला करून घ्यायचं आहे. पाक हा आता आपण व्यवस्थित अशा दोऱ्यावरती सोडलेला आहे. आता आपल्याला हे थोड्या वेळ म्हणजे अगदी दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे असं सोडायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता सुरुवातीला आपल्याला हे काढताना चमच्याच्या मदतीने त्याच्या खालच्या बाजूच्या कडा आहेत त्या आपल्याला थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. जास्त काही आपल्याला यामध्ये बनवण्यासाठी अवघड नाही आहे. घरच्या घरी आपण अगदी आपण कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये बनवू शकतो. बाहेरून विकत आणायची आपल्याला गरज नाही आहे. त्यामुळे आता येणाऱ्या गुढीपाडव्याला तुम्ही या अशा प्रकारच्या साखरेच्या गाठी घरच्या घरी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला जर कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा.